मॅडम
शीतल सूर्यवंशी,
इकडे बघा मग. इकडे.
कृष्णा रसूल भैरे पहिल्यांदा कोणी पद भरतोय का?
हो. हो.
किशोर कदम,
आता हिला मलाच घेऊन जावं लागेल.
सुनील धोत्रे. महापालिकेच्या इतिहासातले पहिला ऑफिस.
बघा. हा, राईट.
आझर खान, साजिद शेख,
इकडे बघा.
विजयालक्ष्मी जमादार, अनिल पवार.
गेल्या तीन वर्षातली जी काय वॅकन्सी होती, म्हणजे नियम असा आहे की प्रत्येक कॅलेंडर इयरमध्ये जी पदं रिकामी होतात त्या रिक्त पदांच्या वीस टक्के इतकी अनुकंपाची संवर्गनिहाय भरती करता येते आणि मजूर या संवर्गाची दोन वर्षांपासून दिली नव्हती, प्लस लास्ट कॅलेंडर इयर अशी टोटल तीन वर्षांची ही सगळी करून आम्ही फिफ्टी नाईन म्हणजे एकोणसाठ ज्या काही नियुक्त्या आहेत त्या सगळ्या संवर्गनिहाय वेगवेगळी आहेत, म्हणजे मजुरांपासून कम्प्युटर ऑपरेटर्स पर्यंत, कनिष्ठ श्रेणी लिपिक आणि एस आय अशा अनेक वेगवेगळ्या पदांमध्ये ड्रायव्हर्स आहेत, लिफ्टमन आहे, फवारणीवाला आहे, तर या नियुक्त्या आम्ही दिलेल्या आहेत. मला तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटतं, ही जी प्रोव्हिजन आहे वीस टक्के कॅलेंडर इयरमध्ये रिक्त होणाऱ्या पदांच्या वीस टक्के, ती नॉर्मली दहा टक्के होती. शासनाने एका नियमान्वये या वीस टक्केला ह्या डिसेंबर एंड पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजे तुमचे जर आता हे प्रोसेस झाले नसते तर मे बी ते या गोष्टीला मुदतवाढ नाही आली तर एक जानेवारी पासून तुमच्यातली जी मिळतात ती कदाचित दहा टक्केच लोकांना मिळाली असती, म्हणजे फिफ्टी पर्सेंट लोकांनाच नियुक्त्या देता आल्या असत्या. हे सगळं करत असताना महानगरपालिकेचे जे जीएडीचे उपायुक्त आहेत आशिष लोकरे असतील, असिस्टंट कमिशनर शशिकांत भोसले किंवा आमचे ओ एस दोनतुल असतील, त्यांच्या खालचा सगळा स्टाफ आहे. ह्या सगळ्या लोकांनी खूप परिश्रम घेतले. ती लोक सॅटर्डे संडे सुट्टीच्या दिवशी पण बसली आहेत, तेव्हा या सगळ्या नियुक्त्या आणि ही सगळी प्रक्रिया पूर्ण करणं आम्हाला शक्य झालं. जसं आशिषनी सांगितलं, गेल्या तीन चार महिन्यांमध्ये आम्ही जवळपास पाचशे लोकांना कायम नियुक्ती दिलेली आहे. मग ती लाडपागीची असेल, रेग्युलर रिक्रुटमेंट असेल किंवा अनुकंपा भरती असेल. महानगरपालिकेच्या इतिहासात एवढ्या कमी कालावधीमध्ये पाचशे कायम नियुक्त्या ह्या पहिल्यांदा दिल्या गेलेल्या आहेत. याच्याबद्दल.
मी माझ्या जेडीचं टीम म्हणजे आशिष, शशिकांत, बाकी दोन तुल असतील, त्यांच्या खालचे जे काही सगळे.